उल्हास नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी मी कल्याणकर संस्थेचे प्रमुख नितीन निकम यांच्या पुढाकाराने गेल्या आठ दिवसापासून नदीपात्रात बेमुदत आंदोलन सुरू होतं. कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने नगरविकास खात्याचे प्रधान सचिव असीम गुप्ता यांच्या उपस्थितीत याबाबतीत एक बैठक पार पडली. या बैठकीत नदी प्रदूषण रोखण्यासाठी टास्क फोर्स तयार केला जाईल, नदीतील जलपर्णी काढण्याच्या कामाला लवकर सुरुवात केली जाईल असे आश्वासित केले आहे. आणि त्यानंतर आज शिंदे सेनेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या उपस्थितीत सुरू असलेले बेमुदत आंदोलन मागे घेण्यात आलं आहे.
काय झालं, मी कल्याणकर जी संस्था आहे ती गेली सात ते आठ वर्षापासून ही उल्हास नदी स्वच्छ व्हावी, चांगलं पाणी लोकांना मिळावं, त्याच्यामध्ये जे पण काय प्रश्न आहेत ह्या पाण्या पा पाण्याच्याबद्दल उल्हास नदीच्या, त्याच्यासाठी आंदोलन करत आहे. आणि प्रत्येक वेळेला त्यांचं आंदोलन असं असतं की प्रशासनाचं, पब्लिकचं सगळं लक्ष वेधून घेणं, म्हणजे ते एवढा त्रास घेत असतात. त्याच्यामध्ये नितीन निकम जे असतील, जे अध्यक्ष आहेत, श्री घाणेकर असतील, उमेश बोरगावकर असतील, दायमा जे आहेत, कैलास शिंदे आहेत, असे बरेचसे लोक त्या संस्थेचे सदस्य आहेत. आणि अशा पद्धतीने आतासुद्धा ते जवळजवळ आजचा आठवा दिवस आहे पाण्यात उभं राहून ते आंदोलन करत होते. मी त्यांची अवस्था बघितली होती, त्यांचे पाय वगैरे सर्व किडे वगैरे चावलेले आहेत. तर अशा पद्धतीने स्वतःला यातना देऊन ते आंदोलन करतायत ते फक्त पब्लिकसाठी. आणि मग ह्याची दखल श्रीकांत शिंदे यांनी घेऊन काल त्यांनी हे केलं की बाबा तुम्ही जे आंदोलन करतात त्यांची भेट घ्या, त्यांचे नेमके प्रश्न आहेत ते आपण बैठक घेऊया तीन वाजता. आणि ती बैठक झाली. असीम गुप्ता जे होते आपले सचिव नगरविकासचे, त्याच्यानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळाचे होते आणि खासदार स्वतः होते. माननीय उपमुख्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशाने ही बैठक झाली. आणि अतिशय संतोषजनक बाब अशी आहे की ह्या बैठकीमध्ये सर्व मुद्दे, म्हणजे नितीन निकम किंवा त्यांच्या संस्थेचे जे सर्व मुद्दे आहेत ते मुद्दे साहेबांनी, खासदार साहेबांनी एकदम आक्रमकपणे प्रशासनाजवळ मांडले आणि हे व्हायलाच पाहिजे. त्याच्यामध्ये ही जलपर्णी असेल, येणाऱ्या नाल्यांचं पाणी असेल, अजून काय विषय जे पण हे नदी स्वच्छ करण्यासाठी असेल त्याच्यासाठी कडक भूमिका घेतलेली आहे. आणि ती भूमिका खासदार साहेबांची आणि प्रशासनाची कळवण्यासाठी आज आम्ही इथे उपोषण ह्याच्या आंदोलन ठिकाणी आलेलो आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने, कल्याणकर जनतेमध्ये तुम्ही सुद्धा पत्रकारसुद्धा आले आणि मी स्वतःसुद्धा, आपण सर्वांच्या वतीने त्यांना विनंती केलेली आहे की आपण आपलं आंदोलन मागे घ्या. योग्य तोडगा निघालेला आहे, त्यांच्याशी मी बोलवलं आहे, त्यांचंसुद्धा समाधान झालेलं आहे. त्यामुळे पुढील याच्यासाठी एक टास्क फोर्स आपण हे करणार आहेत, ज्याच्यामध्ये त्यांचे दोन प्रतिनिधी असतील, मी स्वतः असेल, प्रत्येक डिपार्टमेंटचे एक एक असतील आणि कलेक्टर साहेब, शिनगारे साहेब यांना त्याचं हेड केले जाईल, जेणेकरून जे प्रश्न निकम साहेब किंवा त्यांचे सहकारी प्रशासना ठिकाणी मांडत होते, ते टोलवाटोलवी होत होती, ते आता होणार नाही, कारण आमचं बारीक लक्ष त्या गोष्टीवर असेल. आणि जे त्यांचं स्वप्न आहे, त्यांचं स्वप्न म्हणजे कल्याणच्या पूर्ण जनतेचं स्वप्न जे आहे कल्याण डोंबिवलीच्या, की आम्हाला स्वच्छ पाणी मिळावं, ते मला तरी वाटतं पूर्णतःच येण्याची शक्यता आहे. बऱ्याच.
मीटिंगमध्ये सांगितलं की अ, अ, जे जलपर्णी आहे, एक एक विषयामध्ये असं जलपर्णीचा जो विषय होता तर दहा मशीन हे भाडेतत्वावर घेणार आहेत आणि उल्हास नदी आणि वालधुनी नदीत नाही तर महाराष्ट्रातल्या सर्व नद्यांमध्ये या प्रदूषण मुक्त करण्यासाठी काल त्यांनी अ, हे पाऊल उचललं आहे. त्याचा दुसरा जो विषय होता नाले बंद करण्याचा, तर नाले बंद करण्याच्या संदर्भात देखील त्यांनी आम्हाला एक डेडलाईन दिली आहे की इथं तातडीने काम करून एस टी पी प्लांट उभारले जाणार आहेत. व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजवर हे कामं न होण्यामागचं सगळ्यात प्रमुख कारण होतं तो म्हणजे निधी. परंतु काल खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी अ, सिद्धेश कदम यांना एम पी सी बीचे जे आत- आता सध्या अध्यक्ष आहेत त्यांना सांगितलं व त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या जेवढ्याही ह्या प्रदूषणाचे ज्या नाले आहेत याच्यावर जो एस टी पीसाठी जो काही खर्च लागेल तो एम पी सी बी हा द्यायला पूर्णपणे तयार आहे. त्यामुळं काल एक चांगला असं अ, नद्यांच्या बाबतीत एक चांगला अ, निर्णय काल झाला आहे. त्यानंतर.